New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतले डीकेटीई संस्थेच्या अकरा कोर्सेसना एनबीए मानांकन मिळाले. याबाबत माहिती देण्यासाठी संस्थेनं पत्रकार परिषद घेतली. यावेळी सपना आवाडे यांनी एनबीए संस्था शैक्षणिक संस्थांच्या गुणवत्तापूर्ण दर्जा तपासण्यासाठी मूल्यांकनाची प्रक्रिया राबवते. या संस्थेनं दिलेल्या मानांकनाला देशातील शिक्षण प्रणालीत विशेष महत्त्वाचं स्थान आहे. या मानांकनामुळे विद्यार्थी, पालक, इंडस्ट्रीज आणि एकूणच समाजाला उत्कृष्ट शिक्षणाची हमी मिळते. डीकेटीई संस्थेमध्ये सत्तरहून अधिक प्राध्यापक डॉक्टरेट पदवी प्राप्त असून सत्तरहून अधिक प्राध्यापकांनी पीएचडीसाठी नोंदणी केली आहे. आतापर्यंत एकशे साठहून अधिक पेटंट्सना मान्यता मिळाली आहे. अधिकाधिक विद्याशाखांना एनबीए मानांकन मिळवणारी डीकेटीई ही पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य संस्था असून कोल्हापूर जिल्ह्यात एमबीए कोर्सला एनबीए मानांकन मिळवणारी डीकेटीई ही एकमेव संस्था आहे. हे मानांकन मिळवण्यासाठी संस्थेचे शैक्षणिक, संशोधनात्मक कार्य आणि औद्योगिक क्षेत्राशी इंटरॅक्शन विचारात घेते. डीकेटीई येथील अत्याधुनिक प्रयोगशाळा, उत्तम प्लेसमेंटचे रेकॉर्ड, उच्च शैक्षणिक दर्जा या सर्वांमुळे इंजिनिअरिंगच्या इलेक्ट्रिकल, सिव्हिल, एमबीए अशा तीन कोर्सेसना नुकतंच मानांकन मिळालं आहे. आतापर्यंत संस्थेच्या अकरा कोर्सेसना एनबीए मानांकन मिळाल्याचं स्पष्ट करून एनबीए मानांकन ही सर्वांसाठी अभिमानाची आणि आनंदाची बाब असून यामुळे संशोधन, गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि सामाजिक क्षेत्रात अधिक जोमाने कार्यरत राहण्यास प्रेरणा मिळाल्याचं सांगितलं. यावेळी संचालिका एल एस आडमुठे, प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील उपस्थित होते.